सुटला सुटला या मैदानाचा छत्तीस आणि छत्तीस मध्ये लढत आहे सुंदर गाड्या आहेत सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत आहे कोण कुणाला खवी कोण होतोय सेमीला पात्र सुंदर अशी गाडी पळते मथुराणी छोटा सरशाची गाडी अोटावर रेठेकरांचं निर्वाद वर्चस्व <laughs> या तासातलेल्या बाहेर पाठीमाग दिसवालाय गाड्या सोड्या गेलेला या बाहेर ना, ना, ना।, ता साथ ना तास साधणारे या बाहेर या गट क्रमांक छत्तीस चा निकालाय तास क्रमांक सहा वरून गाडी हनुमान प्रसन्न प्रभाकर साठ गणपत दिसले कसळय राजे फार्म हाऊस म्हणून पुरंदर केसरीगुड पिसोर्डी बबलू नगर किल्ले मच्छिंद्रगड ही गाडी विजेत विजेतबाईल गाडी मार्काचं त्यावर बसणारा अच्यूटत ड्रायव्हर रेट्रे हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे सुंदर अशी